नाशिकचा भेळा.
गावठी का बरं लावली?
अशोक आहे.
गावठी का बरं लावली?
गावठी.
का हो?
दिसायला गावठी दिसते ती.
गावठी कोथिंबीर का बरं लावली? हायब्रिड लावतो लोक सगळे. हायब्रिड आहे?
हायब्रिड मध्ये.
हायब्रिड.
हायब्रिड आहे.
हा, दिसायला पण याच्यामध्ये गावठी दिसते ती.
गावठी सारखी दिसते.
लावली तुम्ही हायब्रिड आणि आली गावठी.
हा. आली गावठी.
तुमची माती काय?
काल पण विषय झाला तो.
काय?
प्रकाश भाऊ मार्केटला दिला, त्यांना मी सांगितलं अशोक आहे, नाही म्हणे चांदोडीवाणी दिसतंय, म्हणजे गावठीवाणी दिसतंय.
कोण म्हणे?
टॉप व्हरायटी गेली व्यापारी.
व्यापारी.
केलं का नाही कन्फ्युज?
वास तिथूनच यायला सुरुवात झाली होती.
वा, वा, क्या बात.
आणि वास शिकतो येत नाही, अशोकाचा वास येत नाही.
वैदिक मध्ये डीएनए बदलतो हे आम्ही सांगतो, ते का चुकीचं आहे का? हा, सांगा बरं.